नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. तुम्ही थंबनेल पाहून किंवा व्हिडिओचं टायटल पाहून जर या ठिकाणी आलेले असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे, महिलांसाठी आहे आणि त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे आणि मी माझ्या मुलाला बसवलं आहे या ठिकाणी डाळिंबाचे दाणे काढण्यासाठी. भरपूरसे डाळिंब आलेले होते. एकदा जर दाणे काढून ठेवले, डब्यात भरून ठेवले तर ते खायला उपयोगी पडतात, म्हणून त्याला मी या ठिकाणी कामाला लावलेलं आहे. तर मला असं म्हणायचं आहे की आपण खूप मोठे मोठे गोल, मोठे मोठे ध्येय ठरवतो आणि छोट्या छोट्या गोष्टी विसरून जातो. उदाहरणार्थ आपल्याला अगदी उत्तम आरोग्य हवं आहे, आपण एकदम स्लिम ट्रिम पण असायला पाहिजे, केसही सुंदर पाहिजे, त्वचाही सुंदर पाहिजे, पण यासाठीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण करणं विसरून जातो आणि ह्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात देखील ह्या गोष्टी करता येऊ शकतात आणि हेच या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे. मला माझ्या बऱ्याच मैत्रिणी विचारतात की तू कसं काय सगळंच मॅनेज करते गं, घर, शाळा, तुझं आरोग्य, पुन्हा तुझे केस, स्किन कसं काय होऊ शकतं आणि एवढे ॲक्टिव्ह पण कशी काय असू शकते तू. तर हेच मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. बरं, मी आत्ता स्वयंपाकासाठी काय बनवते आहे, म्हणजे जेवणासाठी काय बनवते आहे, सॉरी, रात्रीच्या जेवणासाठी बनवते आहे मी ओट्स. आज कुणालाच जास्त भूक नाही आहे, पण तरी देखील चांगलं खायचं आहे. मग मी विचार केला की ओट्स बनवावे, ज्याच्याने त्रासही होणार नाही, ॲसिडिटीही होणार नाही, पचायलाही हलकं आणि खायलाही छान. याच्यासाठी मी ज्याप्रमाणे आपण पोहेंना फोडणी देतो ना, कांदे, टमाटे आणि शेंगदाणे, त्याप्रमाणे त्याला दिलेली आहे. कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, हळद, धनेपूड आणि यात टाकलं आहे थोडंसं लिंबू, साखर आणि पाणी टाकलेलं आहे. हे मी तीन जणांसाठी बनवते आहे. थोडंसं पातळसं हे ओट्स बनतात. एक वाटी ओट्स मी याच्यात टाकलेले आहे आणि आता हे ओट्स थोडेसे शिजले की तयार होतील आणि छानसं डिनर ऑप्शन या ठिकाणी रेडी आहे. जेव्हा भूक नसते तेव्हा थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि झालं, तयार झाले हे ओट्स. आणि माझी सकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. आता हा जो डब्बा आहे हा मी मीशोवरून मागवलेला आहे. जेव्हा तो आला तेव्हा काय करावं समजत नव्हतं, पण मला खूप उपयोगात पडतो हा डब्बा. सकाळच्या बऱ्याचशा गोष्टी कापून वगैरे म्हणजे चिरून वगैरे मी याच्यामध्ये ठेवू शकते. ओट्स दोन प्लेट मी माझ्या मिस्टरांना आणि मुलाला देऊन आली. तो म्हणे अगदी सुंदर झाले मम्मी. आणि आता पुन्हा मी किचनमध्ये आलेले आहे. मला सकाळची तयारी करायची आहे, सकाळच्या माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या स्वयंपाकासाठी आणि आरोग्यासाठी. बघा, स्वयंपाकाची तयारी करता करता देखील आरोग्य आपण साधू शकतो, ते कसे कसे ते मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला हळूहळू जसं तुम्ही पुढे जाल तुमच्या लक्षात येईल. मी गाजर, काकडी आणि बीट यांची सालं काढून घेत आहे. ॲक्च्युली यांची सालं नाही पण काढली आपण असंही सॅलड खाल्लं तरी चालतं, आरोग्यासाठी तेही चांगलं असतं. आणि हे सालं काढून आपण जर टिफिनमध्ये नेली आणि ते खाल्लं त्याच्यातूनही फायदा होतोच, पण जरा दिसायला चांगलं दिसतं आणि खायलाही पटकन खाल्लं जातं. यामुळे मी ते त्याची सालं काढून घेते आहे. आधी स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर त्याची सालं मी काढून त्यांना बारीक बारीक चिरून मी त्या डब्यांमध्ये आधीच ठेवून देणार आहे रात्री फ्रीजमध्ये. बरं, मला असं म्हणायचं आहे की आपण पूर्ण कुटुंबाची काळजी घेतो आणि स्वतःचं काही दुखलं खुपलं तर आपण असं विचार करतो की नंतर पाहू, आणि तो नंतर कधीही येत नाही. तर कुटुंबाचं आरोग्य आपण साधता साधता स्वतःचंही आरोग्य आपण व्यवस्थित ठेवू शकतो ते ह्या मार्गाने. जेव्हा आपण स्वयंपाकाची तयारी करतो तेव्हा स्वयंपाक करत असताना काही गोष्टींचं दक्षता आपण घ्यायला हवी. जसं रोज ताजा स्वयंपाकच व्हायला पाहिजे सकाळ संध्याकाळ. आता मी वर्किंग आहे तरी पण दोघं टाईम मी ताजा स्वयंपाकच बनवते. असं नाही आहे की सकाळी जे खाल्लं, सकाळी जे बनवलं ते रात्री खायचं आणि रात्री जे बनवलं ते सकाळी खायचं, किंवा जास्त बनवून ठेवायचं, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आणि त्याला गरम करून खायचं, असं माझ्या घरामध्ये अजिबात होत नाही. आता तुम्ही पाहू शकतात की जे बारीक बारीक तुकडे कट केले आहेत ते मी या खात्यावाल्या डब्यामध्ये ठेवते आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कप्पे आहेत ते सकाळी टिफिनमध्ये जाईल, आणि जे जास्त मोठे मोठे स्लायसेस आहेत ते मोठ्या डब्यात मी एकत्र भरून ठेवते आहे. ते कशासाठी, ते पुढचे पुढे जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला समजेलच. आता हा जो मोठा डबा आहे ज्यात मी ओबडधोबड तुकडे कापून ठेवले आहेत त्यात मी थोडंसं अद्रक दोन इंच त्याचा तुकडा आहे तोही ठेवते आहे, आणि दोघे डबे मी लॉक करून आता याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर मला हेच म्हणायचं आहे की आपण स्वयंपाक करताना देखील आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य साधू शकतो. जसं आपण सगळ्यांना प्रेमाने वाढतो तसं कधीतरी स्वतःला पण प्रेमाने वाढा, स्वतःलाही छान ताट वाढून घ्या. शिळं पाकळं खाण्यापेक्षा रोज ताजं अन्न खाल्लं तर त्याचा निश्चितच शरीराला फायदा होतो आणि गॅस ॲसिडिटी वगैरे प्रकार होत नाही. आता मुलांना जे डाळिंब सोलून ठेवले होते तेही मी एका डब्यात भरले आणि हे सगळं आता गेलं आहे फ्रीजमध्ये. आता सकाळच्या स्वयंपाकाचीही तयारी झालेली आहे. मलाही भूक लागली त्यामुळे मी ओट्स खाल्ले. आता वळूया पुढच्या दिवसाच्या सकाळकडे. आता पुढच्या दिवसाची सकाळ जी रात्रीची तयारी करून ठेवलेली आहे त्यामुळे माझी जी सकाळ आहे ती पुन्हा मॅनेजेबल होते. जे मला करायचं आहे स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी ते सगळं काही मॅनेज होऊ शकतं, कारण रात्रीचा जो मी अर्धा एक तास दिलेला होता ना सकाळसाठीचा तो आत्ता कामी येणार आहे. आता हे पहा, मी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि त्यानंतर मी काय करते आहे, पंधरा मिनटाचा अलार्म लावलेला आहे, पाहू शकतात पंधरा मिनटाचा टायमर लावलेला आहे. हे का लावलं आहे, कारण की दूध गॅसवर आहे आणि घरात सगळी कामं करायची आहेत किंवा मला एक्सरसाइज करायची आहे, तर ते दूध तिकडे ओतू जाऊ नये म्हणून मी हा अलार्म लावून ठेवते. म्हणजे दूध गरम होण्याचंही काम होतं आणि माझी एक्सरसाइजही होते. रात्री जो अर्धा पाऊण तास मी सकाळच्या पूर्वतयारीसाठी दिलेला होता ना त्यामुळे मला ह्या व्यायामासाठी वेळ मिळतो, बराचसा वेळ मिळून जातो, अर्धा तास तरी मला काढता येतो.
बरं, आता अलार्म वाजला आणि मी पटकन गेली आणि दुधाचा गॅस बंद करून पुन्हा मी योगा मॅटवर परत आलेली आहे. व्यायाम करणं का गरजेचं आहे ऐका. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपलं मेटाबॉलिझम कमी व्हायला लागतं, आपला ॲक्टिवनेस कमी व्हायला लागतो आणि आपलं शरीर थकायला लागतं, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात. हे सगळं सगळं संतुलित ठेवतं ही एक्सरसाइज. खूप काही रॉकेट सायन्स नाही आहे, तर आपल्याला फक्त दिवसाचे अर्ध तास काढायचे आहेत. हो, फक्त अर्धा तास. मी अर्धा तासाचाच व्यायाम करते. आज तर मी फक्त दहा मिनटाचा एक्सरसाइज करते आहे. दहा मिनटाची एक्सरसाइज, त्यानंतर सहा मिनटं प्राणायाम आणि पाच मिनटं मेडिटेशन, म्हणजे जवळजवळ तीस मिनटात सॉरी वीस मिनटात माझी पूर्ण एक्सरसाइज झालेली आहे असं समजा. तर एवढा वेळ तर आपण चोवीस तासातून काढू शकतो की नाही, तो फक्त आपल्याला मॅनेज करता यायला हवा. आणि एवढे वीस मिनटं तीस मिनटं काढले तर निश्चितच त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो आणि शरीर ॲक्टिव्ह बनून राहतं. B P, sugar, hormonal imbalance सगळं काही मेंटेन होतं ह्या एक्सरसाइजमुळे. आणि थोडी पाच मिनटाची जी आपण मेडिटेशन करतो ना, त्याच्यामुळे येणारा ताण तणाव सगळं काही नाहीसं होतं. वीस मिनटाची, दहा मिनटाची, तीस मिनटाची, एक तासाची कितीही एक्सरसाइज केली त्यानंतर थोडा वेळ शवासन करणं आवश्यक असतं, कारण बॉडी रिलॅक्स होण्यासाठी. असं केल्यामुळे बॉडीमध्ये सगळ्या ठिकाणी ब्लड पोहोचतं. पहा, आता मी पुन्हा किचनमध्ये आलेली आहे आणि मी खाते आहे बदाम आणि किशमिश. रात्री भिजवायला विसरली होती तरी असू द्या, मी तरीही खाते. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे चहा. चहा कधीही सुटत नाही. आणि मस्त गाणे ऐकत ऐकत, गाणे म्हणत म्हणत, नाचत नाचत माझा स्वयंपाक सुरू असतो. हां, ही मी ओरिजिनल आहे. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये मी असं कधी काही दाखवलं नाही, पण अशा पद्धतीनेच माझं नाचत कुदत घरामध्ये काम सुरू असतं, म्युझिक सुरू असतं, गाणे ऐकायला आवडतं आणि गाणे ऐकत ऐकत, गाणे म्हणत म्हणत मी माझे कामं चालू देते. जीवनातील समस्या, कठीण परिस्थिती, संघर्ष, त्याचबरोबर चिंता, ताणतणाव कुणाला नसतात तो, सगळ्यांना असतात. पण त्याच घेऊन बसायच्या का आपण? नाही, तर जीवन आनंदाने जगायचं आणि हाच माझा फंडा आहे. मी आज बनवते आहे मिक्स व्हेज आणि याची तयारी देखील मी रात्रीच करून ठेवली होती, म्हणून मला मिक्स व्हेज करणं सोपं जातं आहे. मिक्स व्हेज म्हणजेच भाजी फोडणीला टाकल्यानंतर मी मळत आहे कणिक. कणिक मळताना त्यामध्ये मी दोन चमचे दही घालते आहे, कारण की असं सांगतात की याच्यामुळे बी ट्वेल्व वाढते आणि बी ट्वेल्वची समस्या मला देखील झाली होती. मला इंजेक्शन घ्यावे लागले, तेव्हापासून मी कानाला खडा लावला आणि त्यानंतर पीठ भिजवताना मी त्यामध्ये दोन चमचे दही टाकते. बरं, हे मल्टीग्रेन पीठ आहे, म्हणजे मल्टीग्रेन आटा आहे. चार प्रकारचे धान्य मिक्स करून मी हे दळलेलं आहे आणि त्याच्या मी पोळ्या बनवते आहे. भाजी त्या ठिकाणी फोडणी झालेली बऱ्यापैकी शिजण्यात आली, त्याच्यात मी टाकले हे कोथिंबीर, हे बा बाजूला सगळं बाज ठेवते आहे आणि मी पोळ्या लाटायला घेते आहे. आणि मध्ये मध्ये मी पिते आहे पाणी. बघा, पूर्ण एक बॉटल होती आणि बऱ्यापैकी तिला मी संपवलेली आहे, म्हणजे पाण्याचा इंटेक मी अशा पद्धतीने घेते. बरं, याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ शकतं, होऊ शकतं कुणाला की एवढं पाणी एकदम पिऊ नये, पण मला ती सवय झालेली आहे, बऱ्यापैकी वॉटर इंटेक घेते. आता ही मल्टीग्रेन पोळी आहे, पण बघा किती छान मऊसूत झालेली आहे आणि छान तिला लेयर्स पण सुटलेले आहे. खायलाही खूप छान लागते. म्हणून गव्हाच्या पोळीला हे खूप सुंदर आणि चांगलं ऑप्शन आहे आणि आरोग्यवर्धक ऑप्शन आहे. आता मी आंघोळ करून आणि केस वॉश करून म्हणजे हेअर वॉश करून आलेले आहे. हा बुधवारचा दिवस आहे. बुधवार आणि शुक्रवार मी माझे हेअर वॉश करते. शाळेची तयारी झालेली आहे आणि आता जो डब्बा होता ज्यामध्ये मोठे मोठे स्लाईस मी कापून ठेवलेले होते ना, तो बाहेर काढलेला आहे. त्याचं मी बनवणार आहे ज्यूस. हो, अद्रक, पुदिना, काकडी, बीट, गाजर हे सगळं मी त्याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा ज्यूस बनवणार आहे. त्याचसोबत त्यामध्ये टाकणार आहे थोडेसे डाळिंबाचे दाणे, बीट, गाजर, काकडी, पुदिना, अद्रक, पुदिना हे थोडासा आणि एकच सफरचंदही टाकणार आहे. एवढं सगळं मी या ज्यूसमध्ये टाकते. जे जे अवेलेबल असेल ते याच्यामध्ये टाकते. मल्टीव्हिटॅमिनची गोळी घेण्यापेक्षा मल्टीव्हिटॅमिनचं हे ज्यूस घरात तयार करून आपण घेऊ शकतो. काही नाही, जास्त वेळ लागत नाही. सकाळी फक्त दहा मिनटं लागतात जर रात्री आपण तयारी करून ठेवलेली असेल. माझ्याकडे ज्युसर नाही आहे, साधं मिक्सर आहे, त्यामध्येही छानपैकी ज्यूस तयार होतं. याचं मोठ्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून मी त्या छान त्याला दळून घेतलं आहे आणि मलमलच्या सुती कपड्याने त्याला मी आता गाळून घेणार आहे. असं हे न गाळताही पिता येऊ शकतं स्मूदीसारखं, पण ते पचायला थोडं जड पडतं. म्हणजे आम्ही तसंही करून पाहिलं आहे तर ते पचायला जड होतं. त्यामुळे याचा पूर्णपणे ज्यूस काढून घेते मी आणि तेही छान आहे आरोग्याला आणि आम्हालाही फायदा होतो आहे खूप. खरं सांगते, दिवसभर खूप ॲक्टिवनेस वाटतो जर हे ज्यूस सुरू केलं. जवळजवळ आता तीन चार महिन्यापासून बंद होता, आता पुन्हा सुरू केला. आता हा चौथा जो उरलेला आहे त्याला आपण न फेकता याला देखील छानपैकी जिरं, मीठ, तिखटची फोडणी देऊन आपण याला दशमी किंवा पराठ्यामध्ये वापरू शकतो. बघा, एवढंसं ज्यूस, एवढं मोठं ज्यूस त्याचं झालेलं आहे, कारण खूप सारं वस्तू त्याच्यात मी टाकलेल्या होत्या. टिफिन आता रेडी आहे. मिक्स व्हेज, मल्टीग्रेन चपाती, सॅलेड आणि टिफिन पॅक करता करता ज्यूस आम्ही सगळेजण घेतो आहोत. तर अशा पद्धतीने माझी ही सकाळ मॅनेजेबल आणि बाकीचे बाकीचे कामं मी अजिबात शूट केलेले नाही. म्हणजे सकाळपासून केर, लादी, टॉयलेट बाथरूमचे क्लिनिंग ह्या स सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत. आंघोळ झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. त्यानंतर मी हा सगळं टिफिन पॅक केलेला आहे. आधी आज आंघोळीच्या आधीच स्वयंपाक केलेला होता, त्यानंतर टिफिन पॅक करते आहे. ज्यूस बनवला गेला आहे आणि टिफिनमध्ये बऱ्यापैकी सॅलेड वगैरे सुद्धा पॅक झालेलं आहे. हे सगळं आपण एवढं बिझी शेड्यूल असताना सुद्धा मॅनेज करू शकतो, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. माझी ड्युटी अशी आहे की आता मी साडेनऊ वाजता घरातून निघेल तर संध्याकाळी सात वाजता मी घरी येईल. मला खूप कमी वेळ मिळतो घरासाठी आणि स्वतःकडे पाहण्यासाठी, तरी देखील सगळं काही मॅनेज मी करू शकते. तर मैत्रिणींनो, हा व्लॉग मी आता इथेच संपवतो आहे. तुम्हाला कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि एनर्जेटिक रहा. बाय.